नत्र हे आपल्या पिकाला लागणारं प्रमुख अन्नद्रव्य असून युरियाच्या माध्यमातून आपण नत्र देत असतो. बरेच शेतकरी अमोनियम सल्फेटच्या माध्यमातून नत्र देत असतात. नमस्कार मित्रांनो, मी Datta Kankal आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकऱ्यांचे स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण युरिया व अमोनियम सल्फेट या दोन्हीही नत्र पुरवणाऱ्या खतामध्ये काय फरक आहे, त्यामधला युरिया हा कधी वापरायचा, अमोनियम सल्फेट फॉर्ममधला नत्र कधी वापरायचा, त्याचबरोबर दोन्हीपैकी चांगला कोणता आहे किंवा फक्त पैशाचा विचार न करता क्वालिटी कोणत्या नत्रामध्ये चांगली आहे, कोणत्या जमिनीसाठी युरिया आवश्यक आहे किंवा युरिया चांगला परिणाम देतो आणि कोणत्या जमिनीसाठी अमोनियम सल्फेट फॉर्ममधला नत्र चांगला परिणाम देतो, याबद्दलचा डिटेल व्हिडिओ आज आपण पाहणार आहोत. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला अमोनियम सल्फेटबद्दल एक अशी माहिती सांगणार आहे की जी आतापर्यंत शेतकऱ्यांना, खूप कमी शेतकऱ्यांना माहिती आहे. सर्वात पहिले बघूया की युरिया व अमोनियम सल्फेट या दोघांमध्ये काय फरक आहे. बघा, युरियामध्ये 46% नत्र आहे तर अमोनियम सल्फेटमध्ये 20.5, म्हणजे कुठे 21 दिलं जातं, कुठे 20.5 असं दिलं जातं, एवढा नत्र आहे. युरियामध्ये असलेला नत्र हा अमाइड फॉर्ममध्ये असून अमोनियम सल्फेटमधला नत्र हा अमोनिकल फॉर्ममध्ये आहे. तसं विचार करता नत्र हे तीन फॉर्ममध्ये अवेलेबल असतं. पहिलं असतं अमाइड फॉर्ममध्ये, जे की युरियामध्ये आहे. दुसरं असतं अमोनिकल फॉर्ममध्ये, जे की अमोनियम सल्फेटमध्ये आहे, आणि तिसरा असतं नायट्रेट फॉर्ममध्ये. मित्रांनो, अमाइड फॉर्ममधला नत्र व अमोनिकल फॉर्ममधला नत्र ही झाडं एकदम उचलू शकत नाहीत, तर त्याला नायट्रेट फॉर्ममध्ये कन्व्हर्ट करावं लागतं आणि हे नायट्रेट फॉर्ममध्ये कन्व्हर्ट करण्याचं काम हे जीवाणू करत असतात. आपल्या शेतातील बॅक्टेरियल कॉलनी चांगली असणं त्यामुळं अत्यंत गरजेचं आहे. युरियामधला अमाइड फॉर्ममधला नत्र हा आपल्याला कन्व्हर्ट करावा लागतो, त्यासाठी एन्झाईमची मदत केली जाते. एन्झाईम सोबत अभिक्रिया होऊन अमाइड फॉर्ममधला नत्र हा अमोनिकल फॉर्ममध्ये कन्व्हर्ट केला जातो. जर आपल्या जमिनीत एन्झाईम कमी असतील तर आपण टाकलेला युरिया हा पिकाला लागू होत नाही, तो जमिनीमध्ये तसाच पडून राहतो, तो कन्व्हर्ट होत नाही. या उलट अमोनियम सल्फेटमध्ये असलेला अमोनिकल फॉर्ममधला नत्र हा अमोनिकल फॉर्ममध्ये असल्यामुळे एन्झाईमच्या माध्यमातून त्याला कन्व्हर्ट करण्याची गरज नाही. जेव्हा आपण युरियाचा वापर करतो तेव्हा अमाइड फॉर्ममधला नत्र हा जर पाण्याच्या संपर्कात नाही आला किंवा त्या जमिनीमध्ये ओलावा नसला तर तो त्याचा वायूमध्ये रूपांतरित होतो, अमोनिया वायू तयार होतो आणि तो अमोनिया वायू हा हवेत उडून जातो. त्याचबरोबर जर आपण एखाद्या वेळेस पाणी जास्त दिलं गेलं, मोटर जास्त वेळ चालल्या गेली तर युरिया हा पाण्याद्वारे लिचिंग होतो. उलट अमोनियम सल्फेट मधला जो नत्र आहे तो जर पाण्याचा संपर्क नाही आला, जमीन ओलावा नसेल किंवा जमिनीमध्ये आपण पाणी नाही दिले तर अशा वेळी तो जमिनीत पडून राहतो, तो उडून जात नाही किंवा त्याचा अमोनियम गॅस तयार होत नाही. त्याचबरोबर जास्त पाणी जर दिलं तर तो युरिया एवढा लिचिंग होत नाही, कमी प्रमाणात लिचिंग होतो. जेव्हा आपण युरिया शेतामध्ये देतो तो लगेच पिकाला लागू होतो आणि त्याचा परिणाम 8 ते 10 दिवस चालतो. पण अमोनियम सल्फेट हा 4 दिवसांनी लागू होतो आणि त्याचा परिणाम 30 ते 35 दिवसापर्यंत चालते. युरियाचा सर्वात मोठा दुष्परिणाम तो म्हणजे आपण टाकलेला युरिया हा 20 ते 30% लागू होतो, कधी कधी 50% लागू होतो आणि राहिलेला उरलेला बाकीचा युरिया जो सोलुबल कार्बन आहे याचे ऑक्सिडीकरण होऊन सोलुबल कार्बनचे रूपांतर कार्बन डायऑक्साईडमध्ये होते आणि तो कार्बन डायऑक्साईड हवेमध्ये उडून जातो. म्हणजे तो नुसता जात नाही तर त्याच्यासोबत सोलुबल कार्बन सुद्धा कमी करतो, त्यामुळे आपल्या जमिनीतलं सेंद्रिय कर्ब कमी होते. या उलट जेव्हा आपण अमोनियम सल्फेट वापरतो ही प्रक्रिया होत नसल्यामुळे काही प्रमाणात आपला सोलुबल कार्बन वाचवला जातो आणि आपला सेंद्रिय कर्ब हा कमी होत नाही. युरिया हा ज्या शेताचा pH हा नॉर्मल आहे, 6.5 ते 7.5 आहे, त्याच ठिकाणी काम करतो. पण pH वाढला तर युरिया काम करणं बंद करते. पण अमोनियम सल्फेट याच्या उलट आहे, विरुद्ध आहे. ज्या शेताचा pH जास्त वाढलेला आहे अशा शेतामध्ये अतिशय उत्कृष्ट काम करतो. म्हणजे अमोनियम सल्फेटला pH जास्त लागतो. ज्या शेताचा pH जास्त आहे तिथे युरियाऐवजी आपण जर अमोनियम सल्फेटचा वापर केला तर अतिशय चांगला रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतो. चुनखडी जमिनीमध्ये युरिया बिलकुल काम करत नाही. ज्या ठिकाणी चुनखडी जमिनीचा प्रादुर्भाव आहे किंवा जी जमीन चुनखडी आहे, ज्याची जमीन 20% 30% चुनखडी आहे, अशा जमिनीमध्ये जर आपण अमोनियम सल्फेट वापरला तर तो हाय pH असल्यामुळं चांगल्या पद्धतीने काम करतो. म्हणजे ज्यांची चुनखडी जमीन आहे त्यांनी युरिया वापरूच नये. ज्यांची चुनखडी जमीन आहे त्यांनी युरिया न वापरता जर अमोनियम सल्फेट वापरलं तर त्याचा परिणाम हा चांगला पाहायला मिळतो. युरिया हा पिकाला फास्ट लागू होतो आणि त्याचा परिणाम सुद्धा लवकर संपतो. पण अमोनियम सल्फेट हा हळूहळू लागू होतो आणि त्याचा परिणाम हा जास्त दिवस टिकून राहतो. युरिया आणि अमोनियम सल्फेट वापरताना एक काळजी घेणं गरजेचं आहे. युरिया हा थंड आहे, तो कधीही वापरता येतो, म्हणजे उन्हाळ्यात सुद्धा वापरता येतो, पावसाळ्यात वापरता येतो आणि हिवाळ्यात सुद्धा वापरता येतो. पण अमोनियम सल्फेट हा फक्त आणि फक्त थंड अवस्था असेल किंवा जास्त उष्णता नसेल तरच वापरला जातो, कारण अमोनियम सल्फेट हा उष्णता निर्माण करतो आणि जर उन्हाच्या अवस्थेमध्ये जर आपण अमोनियम सल्फेट दिला तर झाडाला शॉक लागण्याचा किंवा झाड स्ट्रेसमध्ये येण्याची शक्यता असते. मित्रांनो, हा युरिया व अमोनियम सल्फेट या दोन्हीही नत्र पुरवणाऱ्या खताबद्दलचा होता. मित्रांनो, आणखीन डीप नॉलेज घेण्यासाठी व खताबद्दल डिटेल माहिती घेण्यासाठी, त्याचबरोबर खत व्यवस्थापन, वॉटर मॅनेजमेंट, चुनखडी व्यवस्थापन, जीवाणू कल्चर, जीवाणू कल्चरचा वापर, त्याचबरोबर फवारणी व्यवस्थापन, त्याचबरोबर आपण मातीचे आरोग्य कसे दुरुस्त करायचे, मातीचा pH, जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन यासारख्या डिटेल माहितीसाठी आम्ही एक कोर्स लॉन्च केला आहे ज्याचं नाव आहे ट्रेन the farmer. 3 दिवसाचा हा कोर्स आहे. 299 रुपयामध्ये आपण हा कोर्स लॉन्च केलेला आहे. हा कोर्स ज्या व्यक्तीला जॉईन करायचा आहे त्यांनी खाली दिलेल्या नंबरवर हाय करा, मी त्यांना डिटेल पाठवेल. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या ग्रुपमध्ये शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांच्या ज्ञानामध्ये भर पडेल आणि त्यांना नत्र कोणत्या फॉर्ममध्ये कधी वापरावं, त्याचं प्रमाण किती घ्यावं याबद्दल डिटेल माहिती मिळेल. मित्रांनो, आता बघूया आपण अमोनियम सल्फेट याचं एकरी प्रमाण. बघा, अमोनियम सल्फेट एकरी 50 किलो आपण घेत असतो. आता काही ठिकाणी 25 किलोमध्ये सुद्धा अमोनियम सल्फेट आहे, पण एकरी रिकमेंडेशन त्याचं 50 किलो आहे, हे तुम्ही घ्यायला पाहिजेत. 1000 ते 1200 रुपयापर्यंत अमोनियम सल्फेटची बॅग मिळते आणि शक्यतोवर शासकीय मान्यता असलेलंच घ्या, जेणेकरून तुम्हाला चांगल्या पद्धतीचं अमोनियम सल्फेट मिळेल. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कॉमेंट्स करून कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. So thank you, wish you wealth.